नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? चला, आम्हाला आज मारायचे पालकाला औषध. तर पालकाला काही झालेलं नाही, पण पाऊस चालू आहे, पावसाने खराब नाही हो म्हणून औषध मारायचे. तर हो का, पालक बघा किती मस्त बसलाय, हिरवागार आहे का नाही? ते एक पाकोळी वगैरे होऊ नये म्हणून औषध मारायचे आता. तर आज आम्ही सगळीच रानात आलोय. तर चला बघूया औषध मारायचं. आज रविवार, सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळे सगळेच आलोय शेतात. पालक बघा किती छान आहे, है का नाही? हिरवागार बसलाय पालक. चला, त्यांनी का औषध का लावलंय? औषध बघा ना कसलंय, कसलं दिसतंय असं काळ काळ. दोन तीन प्रकारचे औषध आणलेत, म्हणजे पालखाला कीड होऊ नये, किडीपासून संरक्षण व्हावं म्हणून आणले. अं, काल दुपारपासून पाऊसच येतोय आमच्या इथं. आज सकाळपासून नाही, रात्रभर येत होता. पहाटे चार वाजता बंद झाला. आणि काल दिवसभरात एक दोन तीन पाळ्या येऊन गेल्या. तर मी पा रोप कांद्याचं टिपत होते. कारभारी मार्केट औषध एक पंप झालाय, आलाय संपत आता औषध. पहिलाच पंप आहे, तर तो पण संपत आलाय. आम्ही पेट्रोल पंप आणला बरेच दिवस झालं. हात पंपाने काय औषध उरकत नाही ना, वेळ लागतो आणि पटपट होतोय मारून. पोरांचा चाललाय कालवा तिकडं वर. मोठ्या मोठ्या रोपाला रोपाला औषध मारायला गेलेत पोरं हातपंपाने. पंप देते भरून. पायपाला पाणीच गळतंय त्या, तिथं येतंय थोडं बंद व्हायला.
यात पाणी ओतलं काय?
नाही,
हो, पाणी ओतलं.
औषधात कशाला होतं पाणी? किती पंप होत्या?
दोन किती दोन.
कोथमीरला बी घेऊ मारून आता. पावसाची काही गॅरंटी नाही, परत यायला बसलाय पाऊस.
ना आजचं वातावरण वेगळंच आहे. आणू का बरं? खालच्या पालखाचं बी का लावलंय?
पालकावाला कोण आहे का? हा काय बोर ते मला म्हणलं होतं येतो म्हणून, चक्कर मारतो म्हणलं, पण काय
पालखाला व्यापारी दाखवायचंय.
तुमचं आहे का? तुमचं आहे का आत्ता काढाय? आमचं हे आलं द्यायला, त्याला टाइम आहे जरा. नाही नाही थोडं कुठं तरी पाताळ आहे, नाही जाय बरं एवढं
दैवार झ झडापलंय पण आता नाही.
झाड आपलं जायवर चांगलं आहे ना.
हा ते
हा चा गेल्या वेळेस नेलता ना त्यांनी तिला.
त्याला काय काय होते?
आता दोन ठिकाणी पालक आहे, वर तिकडं धन आहेत, तर त्याला पण घ्यायचंय मारून. उघडलाय आज पाऊस, नाही तर मारलं पाहिजे, परत पावसाने खराब होईल. मग औषधं सगळ्यालाच घ्यायची मारून आज. इकडं मेथीचं रान, गवत बघा कसलं वाढलं लगेच पावसाने, सगळं गवतच आहे. मगाशी आम्ही सगळे गच काढलेत स्प्रिंकलरचे. आता औषधं मारून झाले तेवढ्या नळ्या द्यायच्यात टाकून. आणि त्याच्यात लवाळा आहे, तर ते लवाळ्याला पण मारायचे औषध. ते काय होतं लवाळ्याचं, किती उप म्हणजे असं उपटून काढलं ना तरी लवाळा काही जात नाही. ह्याला खाली एक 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 अशी गा गाठी येतात, मग ती फुटतच चालतं, सगळीकडे पांगते. म्हणून औषध मारणार आहे. इथं थोडासा डांब आहे आणि अबा इकडे एक आहे, इकडं पण आहे. हे सगळं लवाळाच आहे. मग असंच जागजागी जागजागी बऱ्याच ठिकाणी गवत लवाळ्याचं. मग औषधाने जाते म्हणतात, मग बघू आता मारून बघतो. पहिलं कधी मारलेलं नाही, पहिल्यांदाच मारतोय आम्ही. झालं तर झालं कमी. दुसरा पंप चाललाय मारायचा, हा पण संपन. चला घेऊ द्या उरकून.